नमस्कार मित्रांनो, जय हरी सर्वांना. आपण नाही का आता पाठीमागे नाही का पंढरपूरची वारी निघाली होती आणि विशेष म्हणजे नाही का मी सुद्धा त्याच्यामध्ये आता सध्या नाही, एक 10-15 वर्ष झालं मी त्याच्यात इन्व्हॉल्व नाही, पण नाही का त्याच्या आधी नाही का इन्व्हॉल्व असायचो किंवा 1-2 वर्ष मी त्याच्यात काम केलं, हे मात्र निश्चित आहे. ज्याच्यामध्ये नाही का आपला कसा लोक वापर करून घेतात, महाराज लोक हे कसे आपल्यासारख्या माणसाचा वापर करून घेतात याची मात्र नाही का कशा पद्धतीने ते आपल्याला हाताळतात आणि आपलं काम झाले की ते आपल्याला सोडून देतात, हे मात्र निश्चित आहे. विशेष म्हणजे नाही का सुरुवातच महाराजांनी चालू केली किंवा आम्हाला लोक द्या आणि आम्ही ते दिंडीसाठी जे आळंदीहून निघणारी दिंडी आहे त्या दिंडीसाठी नाही का आम्ही स्वतः लोक देत होतो. एक माझ्याकडून 10-5, त्यांच्याकडून 10-5, त्यांच्याकडून 10-5 असे मिळून ती दिंडी निघायची. मग आता हे लोक द्या म्हणजे त्याला नाही, मग त्या लोकांना नाही का राहण्याची खाण्याची सोय महाराजाकडे असायची. आणि मग ते असं वाटायचं की फार चांगले माणसं आहेत हे महाराज लोक, म्हणजे फार संतांचे काम करतात अशी आमच्यासारखे किंवा तुमची सुद्धा तशीच भावना असते, याच्यात काही वाद नाही. पण नाही का हे महाराज लोक नाही का थोडस पैसा हे जास्त झाला की ते सर्वसामान्य माणसाला विसरून जातात किंवा मग सोडून देतात, हे मात्र निश्चित खरं आहे. आणि विशेष म्हणजे नाही का सर्वसामान्य माणसाला इतकं लुटलं जातं त्याच्यामध्ये की दक्षिणा देऊन 1000 रुपये, 1500 रुपये, आता सध्याचा भाव माहित नाही मला, पण आमच्या वेळेस ते 400 रुपये भाव होता. महाराजाला 400 रुपये पाया पडून असायचे. आणि ते ठीक आहे समजा ते नेतेत आणते सांभाळून नेतेत, ह्या गोष्टी होत्या. पण पण ह्या लोकांच्या जीवावर नाही का हे महाराज लोक नाही का एक एक पंगत 100-100, 150-150 लोकांची असायची. मग तुम्ही एका पंक्तीला 100 लोकांत जेवणार का? नाही ना. मग आता तुम्ही कुणी अन्नदान जे घरूनच दान द्यायचं किंवा लोक पैसे पैसे हे काय करते मग कुणी डाळ, कुणी गहू, कुणी ज्वारी, कुणी काही कुणी काही असं करायचं. मग मग इतक्या लोकांचे आता आजकाल तर नाही का पंक्तीचं तर फार प्रचंड प्रमाणात वाढ झालेली आहे. मग आता ते पंगत देतच म्हणजे तुम्ही काहीतरी चुकीच्या माणसाच्या हातात देतात मला असं वाटतं. कारण की तो माणूस नाही का त्या वारीमध्ये जाणारा माणूस एक टाइम एकदाच जेवण असतं ना, आणि तुम्ही देणारे हजारो लोक असतात, बरं ते हजारो लोकांत देणारे नाही का ते एकाच माणसाच्या हातात जातं आणि ते एक माणूस नाही का स्वतःचा फायदा करून घेतो, हे मात्र निश्चित आहे. आणि ते नाही का प्रचंड प्रमाणात मग आता ते काय करतात माहिती आहे का, शेती हवेच्या कडेने मोठ्या मोठ्या जागा घेतात, हॉटेल टाकतात, हॉटेलमधून लोकायला म्हणजे अशा काही गोष्टी घडतात की आता ते सगळ्या गोष्टी सांगू नाही की मग त्याच्यामुळं नाही का. मग तुम्ही सांगा, तुम्ही जे दान करतात त्याचं तुम्हाला खरंच पुण्य भेटणार का? नाही ना. मग ते तुम्ही चुकीच्या चुकीच्या माणसाला दान करतात, चुकीच्या माणसाला तुम्ही आर्थिक मदत करतात, ज्याला गरज आहे का? तुम्ही आई वडिलाला बघत नाहीत, तुमच्या घरच्यावर प्रेम करीत नाहीत, तुमचे चुलते हे ह्याला जवळ करीत नाहीत आणि तुम्ही नाही का कुठंतरी कोणाला तरी ठीक आहे तुम्ही पंगत देतात, तुमच्या घरी द्या ना. तुम्हाला जर लय फार हे द्यायचं असेल किंवा तुम्हाला वेळ नसला तर तुम्हाला काही अशा गोष्टी आहेत किंवा तिथं दान करा. आणि अशा दान करून नाही का महाराज लोक मोठे करायचे हे मात्र निश्चित याच्यामध्ये आपल्या संस्कृतीमध्ये आहे. तर अशा महाराज लोकांना तुम्हाला दान द्यायचं असेल तर देऊ शकतात, नसेल द्यायचं तर नाही. तुमचं ते वैयक्तिक मत आहे, आपलं वैयक्तिक दान देण्याचं स्वातंत्र्य आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.